ओके, ॲक्च्युली आपल्याला हे सांगत नाही प्रेग्नन्सीच्या म्हणजे सव्वा महिना झाल्यावर की गरम पाणी का प्यायलं पाहिजे. डिलिव्हरीनंतर माझं वजन पटकन I guess 7 kilo कमी झालं होतं. म्हणजे मी 70पर्यंत टच, 70पर्यंत मी काटा बघितला होता, त्याच्यानंतर मी बघणं सोडून. मध्ये मध्ये लिली म्याव म्याव करणार आहे, वृंदा पण उठणार आहे. शूटिंग 9 ते 10 दिवसच असतं, 20 दिवस मी घरी असते. त्यामुळे त्यांनी फटीक येतं, मग कामाचं fatigue, financial fatigue, emotional fatigue, या सगळ्यामध्ये एकच गोष्ट आपल्याला प्रोत्साहन देऊ शकते. हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण अगदी मजेत. आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल कसला व्लॉग आहे हा. खरंच मला वजन कमी करण्याची गरज आहे का, हे मी या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आणि या व्लॉगमध्ये मी टिप्स पण देणार आहेत ज्या मी फॉलो करते, ज्यातल्या तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्ही घ्या. पण ओव्हरऑलच प्रेग्नन्सीमधले किंवा इतर पण काही टिप्स मी दिलेले आहेत, त्यामुळे पूर्ण व्लॉग बघा. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. खूप मोठा ब्लॉग असणार आहे हा, पण पूर्ण बघा, कारण की यामध्ये मी माझे जुने कपडे मला होत आहेत की नाही, माझं वजन किती आहे, त्यानंतर ॲक्च्युली वजन काट्यावर उभं राहून मी वजन दाखवलेलं आहे, काय काय टिप्स मी स्वतःसाठी फॉलो करते, हे सगळं या ब्लॉगमध्ये आहे. त्यामुळे शेवटपर्यंत ब्लॉग पूर्ण बघा. आता मी तुम्हाला ॲक्च्युली सांगते की मी कसं मॅनेज करते, पण त्याआधी मी कोणते कोणते कपडे होत आहेत, कोणते कोणते कपडे नाही होते ते पण चेक करणार आहे या ब्लॉगमध्ये. पूर्ण ब्लॉग त्यामुळे नक्की बघा. आणि आत्ता पण मी जो ड्रेस घातला आहे तो मी तुम्हाला दाखवते. तर तो ड्रेस असा आहे, दिसतोय का तुम्हाला? ओके. तर मला एक ज्या मुली प्रेग्नंट आहेत किंवा अर्ली प्रेग्नन्सी आहे, फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये आहे, त्यांना फक्त एकच सांगायचं आहे की प्लीज तुम्ही जास्त कपडे घेऊ नका. मला काही कोलॅबरेशनमध्ये कपडे आले होते, प्रेग्नन्सी ड्रेसेस वगैरे, तर खूप शॉपिंग करायची गरज नाही आहे. आपण खूप कपडे घेतो आणि मग असं होतं, डिलिव्हरीनंतर माझं वजन पटकन I guess 7 kilo कमी झालं होतं. म्हणजे मी 70पर्यंत टच झालेले, 70पर्यंत मी काटा बघितला होता, त्याच्यानंतर मी बघणं सोडून दिलं, कारण की जसं मला 9वा महिना लागला तेव्हा मी 70 kg झाले होते. माझं ओरिजिनल वजन आहे 54 ते 57च्या मध्ये माझं फ्लक्च्युएट होत असतं. पण प्रेग्नन्सीमध्ये 9व्या महिन्यापर्यंत 70 गाठलं होतं वजन आणि त्यानंतर I guess 2 kilo अजून वाढलं असेल, कारण की शेवटच्या महिन्यामध्ये मी छोले भटुरे खाऊन घेतले, कारण की ते मी आदल्या महिन्यात म्हणजे आधीच्या 9 महिन्यात मी अजिबात खाल्ले नव्हते, 8 महिन्यात.
जसा नववा लागला तसं मी तुटून पडले की आता थोडंसं चायनीज खाऊन बघू, म्हणजे काही रिस्क <laughs> काही म्हणजे फार प्रॉब्लेम होणार नाहीत म्हणून. त्यामुळे मी चायनीज खाल्लं होतं, मी छोले भटुरे खाल्ले होते, मी पावभाजी खाल्ली होती. त्याच्यानंतर मी सुशी नव्हती खाल्ली, पण मी फिश खाऊन बघितला होता की मला पॉम्फ्रेट आवडतात, तर मी ते खाल्ले होते जास्त. आणि मी शेवटी 15 तारखेला मला असं झालं की 15 नाही 13 तारखेला झालं की आता बास, आता नाही होते माझ्याच्याने. त्यामुळे डेफिनेटली 2 किलो तर वाढलेलेच असतील. त्यामुळे मी ऑलमोस्ट 72 kgsपर्यंत गेले होते. आत्ता माझं वजन किती आहे ते मी तुम्हाला आधी दाखवते. तर वजन काटा काढलाय मी, एक मिनिट. हा आहे वजन काटा, दिसतोय का? थांबा मी उलटा करते कॅमेरा, एक मिनिट. तर आत्ता ओके. तर ज्या लोकांना वाटतंय की मी बारीक झाली आहे, तू कशी काय बारीक झाली, त्यांच्यासाठी सांगते. मी 63 kgपर्यंत गेले होते मध्ये. पहिल्या महिन्यामध्ये मी 63 kg होते. तर माझं वजन तुम्ही पाहताय तर 65.80 म्हणजे ऑलमोस्ट 66 kg आहे. तर मी अजिबात बारीक झालेली नाही आहे. 10 किलो जास्त आहे माझ्या टार्गेटेड वजनपेक्षा. त्यामुळे मला खूप आत्ता बारीक होण्याची किंवा वजन कमी करण्याची गरज आहे, पण मी घाई नाही करणार आहे, कारण की मी आधी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाले होते तसं की मी जर 9 महिने प्रेग्नन्सीला दिले तर मी 9 महिने स्वतःला बारीक व्हायला देणार आहे. त्यातले 4 महिने आज पूर्ण झालेत, कारण की आज 15 तारीख आहे, मी शूट करते. तुमच्याकडे हा उद्या येत असेल व्हिडिओ किंवा काही दिवसांमध्ये येईलच, पण आज 15 तारीख आहे, बरोबर वृंदाला 4 महिने झालेत. त्यामुळे मला आता कामाला लागलं पाहिजे आणि मला खरंच वजन कमी करण्याची गरज आहे की नाही हे अजून माझं ठरत नाही आहे, पण काट्यावर तर दाखवतं की हो, वजन कमी करण्याची गरज आहे. त्यासाठी मी आता काय काय रेमेडीज करतेय, सुरुवात काय काय केली आहे ते मी तुम्हाला सांगते. दिसतोय का पसारा? हो, हाच पसारा होता जो मी I guess कपडे होत नाहीये प्रेग्नन्सीमुळे त्या व्हिडिओमध्ये सगळा पसारा गोळा करून वर ठेवून दिलेला, तो आता मी काढलाय बाहेर, जो एवढा आहे. आता यातलं काय मला होतंय ते मी बघणार आहे आणि मी बाकी सगळं डोनेट करून टाकणार आहे, कारण मला आता नवीन कपडे घ्यायचे आहेत आणि हे सगळे थोडेसे जुन्या ट्रेंडचे होत आहेत की काय, किंवा यातले काही टॉप्स असे आहेत की जे थोडेसे जुन्या ट्रेंडचे आहेत आणि मी लिटरली 1 वर्ष शॉपिंग नाही केलेलं आणि मी नुसते हे प्रेग्नन्सीवाले ड्रेसेस आहेत ते घालते, जे ज्यातलेही मी काही देऊन टाकलेले आहेत, पण जे मी खूपच आता महागडे महागडे घेतले होते ते ठेवलेले आहेत की ते थोडे दिवस मी वापरते. मध्ये मध्ये लिली म्याव म्याव करणार आहे, वृंदा पण उठणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी असा पूर्ण तारांबळ <laughs> करत करतच करणार आहे, कारण की ती आत्ता हॉलमध्ये झोपली आणि मी बेडमध्ये आहे. हो, ती खूप शांतपणे छान अशी झोपते, त्यामुळे, आणि आता 4च महिन्याची आहे त्यामुळे तिची झोप जास्त आहे, त्यामुळे मला तसं टेन्शन नाही आहे. ओके, तर मी सुरुवात करते ते म्हणजे जॅकेट्सपासून. तर जॅकेट्स देऊन टाकायची काही गरज नाही आहे. एक काळ होता जेव्हा मी बाईकवर खूप फिरत होते, तर तो काळ परत येणार आहे डिसेंबर नंतर, जेव्हा वृंदा 6 महिन्याची होईल. दिवाळीनंतर मी तिला घरातच ठेवणार आहे. आता मी शूटिंगवर घेऊन जाते तिला. आणि हो, माझं ॲक्च्युली शूटिंग 9 ते 10 दिवसच असतं, 20 दिवस मी घरी असते, त्यामुळे मी हे असे उद्योग करत राहते आणि मला त्यामुळे जास्त वेळ मिळतोय. आणि हो, माझ्याकडे 12 तासाची हेल्प आहे. पूर्ण 12 तास मी नसते, आम्ही एकत्र नसतो, पण ती मदत करते आणि घरातली पण कामं करायला मदत करते, सेटवर पण सांभाळते, त्यामुळे मी हे सगळं एकटी करत नाहीये. लोकांना असं खूप वाटतंय की बिचारी किती एकटी करते, तर तसं नाहीये. मी पण मदत घेते प्रत्येक गोष्टीला, फक्त घरच्यांची मदत नाही घेते, मी बाहेरून मदत घेते असं. तर हे अशी ही जॅकेट्स आहेत, ती काही मी डोनेट करणार नाहीये. जीन्स ज्या माझ्या 2-3 आहेत जुन्या, त्याच मी आत्ता वापरते 28 नंबरच्या. हो, मी 28 नंबरच्या जीन्स वापरतीये, आत्ताही वजन वाढलेलं असतानाही, कसं ते मला माहीत नाही, पण 28 ते 30 अशी माझी रेग्युलर आधीही साईज होती, त्या साईजमध्ये मी आत्ता फिट इन होतीये. लिलीला या सगळ्यामध्ये जॅकेट्सला चावायचं आहे. ओके, तर जॅकेट्सचीच माझी मोठी बॅग होती, तीच मी साईडला काढते आणि जॅकेट सगळे माझ्या कबर्डमध्ये लावून ठेवते जे हवेत ते. ॲक्च्युली मला सगळेच हवेत, कारण की हे तर मी छान माझे माझे मला हवे म्हणून घेतले होते. यातले काही मेमरीजवाले आहेत, यातले काही गरजेचे आहेत. हे चिन्मयनी मला पहिलं गिफ्ट घेतलेलं <laughs> जॅकेट आहे आणि हे मला थंडीत लागतंच घरात वापरायला, त्यामुळे हे सगळे जॅकेट्स आहेत ते मी आधी कपाटात लावून घेते आणि मग पुढच्या थोड्याशा वेळानंतर मी दाखवते की मी पुढे काय करते. आणि हा मी टिप्स पण देणार आहे. 1 मिनिट. आता सगळं आवरून झालंय, पण ही बॅग काही हलत नाहीये, कारण ह्याच्यामध्ये लपून बसलाय आमचा एक बोका. <laughs> असो, त्यामुळे मी काय ती बॅग आत्ता हलवणार नाहीये. आणि ट्रायपॉड पण जरा हलतोय. ओके, सो 2-3 गोष्टी मला सांगायच्या होत्या की मी काय करते वजन कमी करण्यासाठी. आता त्या गोष्टी वर्कआउट होत आहेत की नाही हे आपण अजून 2 महिन्यानंतर बघूया, जेव्हा वृंदा 6 महिन्याची होईल. पण मी पहिली गोष्ट करते ती म्हणजे गरम पाणी. तर कंटिन्युअसली नाही सिप करत आहे मी, पण मध्ये मध्ये जेव्हा मला आठवतं तेव्हा मी गरम पाणी पितीये. आणि ॲक्च्युली आपल्याला हे सांगत नाही प्रेग्नन्सीच्या म्हणजे सव्वा महिना झाल्यावर की गरम पाणी का प्यायलं पाहिजे, त्यामुळे बऱ्याच मुली सोडून देतात पिणं. पण गरम पाणी प्यायल्याने तुमच्या अंगातली जी चरबी असते त्याला हीट पोचून तुम्ही बारीक होण्यासाठी खूप मदत होते. हे ॲक्च्युली रिझन आहे की गरम पाणी का प्यायलं पाहिजे. त्यांनी तुमचं मेटाबॉलिझम फास्ट होतं, त्यांनी तुमचं मेटाबॉलिझम काय बरं जे स्लो झालेलं असतं, कारण की आपण खूप हेवी खातो त्या दिवसांमध्ये, तूप किंवा लाडू खातो आपण, वेगवेगळे ड्रायफ्रूट्सचे लाडू, मेथीचे लाडू, हे पचायला जड असतात. ते पचले जावेत यासाठी म्हणून गरम पाणी प्यायचं असतं आणि ते आपण कंटिन्यू केलं तर त्यांनी बऱ्यापैकी फरक पडतो, जो मला थोडा थोडा फरक पडतोय. मला actually I am a very coffee addict, त्यामुळे मला ब्लॅक कॉफी प्यायची पण सवय आहे, त्यामुळेही मला खूप फरक पडतो. मन्या मला खूपच मध्ये मध्ये त्रास देतोय आहे, तो इथेच आहे, इथेच आहे, इथेच आहे. त्याचं काहीतरी आतमध्ये चाललंय. ही झाली पहिली गोष्ट की गरम पाणी प्यायलंच पाहिजे. दुसरी गोष्ट इज की मी प्रोटीन जास्तीत जास्त खाण्याचा प्रयत्न करते. आता तुम्ही म्हणाल की श्रावण महिना येणार, मग तू व्हेज आहे की नॉनव्हेज आहे आणि बऱ्याच गोष्टी. तर मी ॲक्च्युली खूप नॉनव्हेज खात नाही, पण मी चिकन खाते हे लक्षात ठेवून की प्रोटीन खाल्लं तर मला जी सटरफटर खाण्याची जी भूक असते जी आत्ता होत लागतेच, कारण की आपण फीड करत असतो. मी ब्रेस्ट फीडिंग करते, वृंदा पूर्ण माझ्या दुधावरच आत्ता डिपेंड आहे, तिला बाहेरचं दूध नाही आहे. पण तरीही मला कधी कधी खूप फटीक आल्यानंतर असं टेम्पटेशन होतं सटर फटर खाण्याचं, किंवा असं चिप्स खा किंवा चॉकलेट खा किंवा फज खा. हे तर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामच्या स्टोरीज आणि व्लॉग्समधून बघतच असाल की मला बाहेर फिरायला आणि खूप वेगवेगळ्या गोष्टी ट्राय करायला आवडतं. पण मग त्या गोष्टी मी ज्या ट्राय करते या सगळ्या त्यातूनच येत आहेत की मला कधी कधी घरी बसून फक्त वरण भात खाणं किंवा पोळी भाजी खाणं याचं खूप फटीक येतं आणि मी नाही कंट्रोल करू शकत, कारण की मी बाहेरही काम करते, बाहेर जाऊन काम करते आणि तिथे आपल्या आजूबाजूला इतकी लोकं असतात जे वेगवेगळ्या गोष्टी खात असतात आणि आपण नाही खाऊ शकत, याचा खूप राग येतो मला. मग स्वतःला ट्रीट देण्यासाठी म्हणून मी या गोष्टी ट्राय करते बाहेरच्या. पण मी जेव्हा बाहेर जाते तेव्हा मी काय करते तर खाण्यामध्ये मी हे चेक करते की त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रोटीन आहे की नाही. मग पनीर, एग किंवा चिकन या तीन गोष्टींमधलं काय आहे, म्हणजे वाराप्रमाणे मी ठरवते की काय खायचं. जर सोमवार असेल तर मग मी पनीरच खाते, किंवा मग मी बुधवार असेल तर मग मी चिकनच खाते, सॅटर्डे संडे असेल तर चिकन किंवा एग खाते. असं करून गुरुवारी मी अजिबात काहीच खात नाही, मी पनीर पण खात नाही मी गुरुवारी बऱ्यापैकी, कारण की गुरुवारचा माझा उपवास असायचा आधी, पण आता तो मला करता येत नाहीये. त्यामुळे मग मी शक्यतो सात्विक जेवण मी घेतीये सध्या गुरुवारी. जशी वृंदा सॉलिड्सवर शिफ्ट होणार आहे तसा मी परत माझा गुरुवारचा उपवास सुरू करणार आहे. पण ही दुसरी गोष्ट, म्हणजे पहिली गोष्ट झाली गरम पाणी, दुसरी गोष्ट झाली मी प्रोटीन, मी काय खातीये याकडे खूप लक्ष ठेवून आहे. तिसरी गोष्ट अशी की मी ना शक्यतो म्हणजे हे मी सांगितलं पाहिजे की नाही मला माहीत नाही, माझा अट्टाहासच कधी नसतो की मला टाईट कपडे घालायचे. <laughs> म्हणजे हा एकदम वेगळा पर्स्पेक्टिव्ह आहे, पण मला खूप लूज कपडे घालायला आवडतात. हे तुम्ही माझ्या सिरियलच्या कपड्यांमधूनही बघितलं असेल. मला अजिबात असं नाही आहे की मला फिटिंगचेच कपडे पाहिजेत किंवा मला इथून माझी मी बारीक झाले तर इथलं आता थोडं दाखवूया, हे करूया ते. मला खूप लूज कपडे घालायची सवय आहे, त्यामुळे मला तेवढं प्रेशर येत नाही की वजन कमी केलं पाहिजे की नाही. कारण की आत्ताही तुम्ही बघत असाल हा माझा मॅटर्निटीमधलाच ड्रेस आहे, पण तोही मी आत्ता वापरते. खूप लूज होतोय, म्हणजे माझं पोट खूप आत गेलंय, पण तरीही मला आत्ता लूज कपडे घालायला आवडते ज्याने मला प्रेशर येत नाहीये. तर माझं एवढंच म्हणणं आहे की जर यातून तुम्हाला काही घ्यावंसं वाटत असेल किंवा I don't know काय तुम्हाला यातून मिळत असेल, पण माझं हे म्हणणं आहे की आत्ता स्वतःला प्रेशराईज करण्यापेक्षा लूजच कपडे घाला ना, <laughs> ज्याने तुम्हाला फार प्रेशराईज. आणि आजकाल ओव्हरसाईज कपड्यांची खूप फॅशन आली आहे, त्यामुळे त्यातले काही टी शर्ट्स आणि मग जीन्स असं कॉम्बिनेशन करा, मॉमी जीन्स येतात त्या ट्राय करून जर तुम्ही बघितल्या तर तुम्हाला लूज फिटिंगचे कपडेही खूप छान दिसतात. असे लूज फिटिंगचे कपडे घालायचे आणि छान केस टाईट बांधायचे, ज्वेलरी कोणती तरी एखाद दोन तुम्ही पीसेस ठेवा असे की जे हुप्स असतात किंवा रिंग्स असतात मोठ्या, त्यांनी पण खूप छान लुक येतो बाहेर. मी सध्या तसंच करते, मी फार नाही, आता परवा मी पोस्ट केलेला फोटो जो आहे व्हाईट कलरच्या शर्टमधला, काही नाही, मी फक्त जीन्स शर्ट आणि हे माझे मोत्याचे कानातले जे माझे म्हणजे जे सगळीकडे मी तेच घालते, म्हणजे घरातही तेच बाहेरही तेच, हे माझे सगळीकडचे कानातले आहेत, तर ते घालूनच मी बाहेर गेलेले. तर अशा खूप सिम्पल अटायरमध्ये जर आत्ता राहिलात, येट तुम्ही त्याला थोडंसं ग्लॅमराईज करायला रिंग्स किंवा कडी किंवा वॉच घालून फक्त काय बरं हायलाईट केलं तरी खूप सोपं आहे. आणि 9 महिने आत्ता मला असं नाही वाटत की खूप बारीक दिसलं पाहिजे. जसा 9वा महिना माझा संपणार आहे म्हणजे वृंदा जानेवारीच्या अराउंड, तेव्हा मी खूप सिरियसली वर्कआउट सुरू करणार आहे. आताही मी सुरू करणार आहे. मी घरातल्या घरात योगासनं आणि रनिंगचा वगैरे विचार करते. म्हणजे घरात नाही रनिंग, बाहेर पण सध्या पावसाळा असल्यामुळे माझ्याकडे एक कारण आहे की मी बाहेर पळायला नाही जाऊ शकत, पण जसं मला वेळ मिळतो तसं मी वॉकला जाते.
पण मी योगासनं ट्राय करणार आहे. तेही माझी ती ॲक्च्युली चौथी टीप आहे की घरातल्या घरात बसल्या बसल्या तुम्ही सूर्यनमस्कार घालू शकता. जे मी घालते, ॲक्च्युली मी सूर्यनमस्कार घालते, कारण की माझं ना कधी कधी हे आत्ता गुब्बू गुब्बू दिसतं, हे अजून फुगलेला दिसतो चेहरा माझा. त्याच्यासाठी मग मी काय करते की सूर्यनमस्कारमध्ये जी जी कोणती कोणती आसनं आहेत त्या सगळ्यांनी माझी पूर्ण बॉडी स्ट्रेच होते आणि मी बाकी काहीही करत नाही, फक्त सूर्यनमस्कार करते, स्ट्रेचिंग करते आणि जर जमलं तर आपलं दोरीच्या उड्या मारते, कारण की मग मला थोडंसं हलकं होतं आणि स्वेटिंग झाल्यावर मला असं फील येतं की हां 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 चला वर्कआउट केला आहे. त्यामुळे चौथी गोष्ट ही आहे की योगासनं करा, जेवढी जमतायत, जी जमतायत, जितक्या वेळ जमतायत तेवढ्या सगळ्या गोष्टी ट्राय करा वर्कआउटच्या हिशोबाने. आता पाचवी गोष्ट जी आहे ती बऱ्याच जणांना अजिबात आवडणार नाही आणि काही जणांना खूप आवडणार, ज्यासाठी माझं कौतुक चाललंय ती गोष्ट, ते म्हणजे काम करा. मला माहीत नाही किती लोकांना आवडेल हे सांगितलेलं की आहे ना, कामं करा, जास्तीत जास्त ॲक्टिव्ह राहा. कामं करण्यापेक्षा ॲक्टिव्ह राहा, घरातली कामं करा. बाहेर जर तुम्ही वर्किंग वुमन असेल तर लवकरात लवकर जॉईन होण्याच्या दिशेने प्रयत्न करा. आता हे मी का सांगतेय, कारण की मी वृंदाला माझ्या सेटवर घेऊन जाऊ शकते. ज्यांना शक्य नाही आहे त्यांनी त्यांचं कसं अरेंज होईल आणि काम कसं मॅनेज करता येईल, वर्क फ्रॉम होम करता येईल का, किंवा 2 तासासाठी जाऊन येता येईल का, ह्याकडे जर लक्ष दिलं तर थोडं ॲक्टिव्ह राहिलं ना, कारण की आपण काम केलं तर मला असं वाटतं ब्रेनला पण स्टिम्युलेशन मिळतं. जर ब्रेन स्टिम्युलेट झालं तर मग आपली बॉडी पण इव्हेंच्युअली आपल्याला प्रोत्साहन देते की I need energy, I need to go out आणि I need to shed my weight, असं मला वाटतं. हे माझं पर्सनल मत आहे की आराम जास्त करण्यापेक्षा कामाकडे कल असला पाहिजे, कारण की इव्हेंच्युअली आपण थकलो की आराम करतोच, पण आपलं जास्तीत जास्त टाळत राहतो आपण का, तर आपण टाळण्यापेक्षा जर कामाकडे जास्त महत्त्व दिलं तर आराम आपोआप त्याच्याबरोबर येतोच, असं माझं मत आहे. त्यामुळे ह्यातलं तुम्हाला जे घ्यायचं ते तुम्ही घ्या. अजिबात याच्यावर मला कोणतेही हे नको की आम्हाला अजिबात आवडत नाही, आराम तर केलाच पाहिजे ना डिलिव्हरीनंतर वगैरे वगैरे. मी नाही केला आणि आत्ता तरी मला त्याचा त्रास होत नाही आहे. माझी कंबर काही दुखत नाही, माझी पाठ काही दुखत नाही. हां, फक्त माझं काय दुखतंय तर या सगळ्या प्रेग्नन्सीच्या जर्नीमध्ये माझे फक्त पाय दुखतात, पावलं जी आहेत माझी ती मला खूप त्रास देत आहेत. म्हणजे मला पटकन पळता येत नाही किंवा पटकन चालता येत नाही. पण 2 मिनटं मग उभं दोन दोन नाही 20 सेकंद उभं राहिल्यानंतर परत त्यांच्यामध्ये त्यांची एनर्जी येते आणि मी पटापटा पटापटा चालायला लागते किंवा धावायला लागते किंवा मी बदकासारखी चालते असे बरेच जण म्हणतात. तर तेवढा फक्त मला त्रास होतोय, पण बाकी मी घरातली सगळी कामं केली. मी स्वयंपाक स्वतःचा स्वतः करते. माझ्याकडे हेल्प असली तरी मी पण तिला हेल्प करते, ती पण मला हेल्प करते. असं आम्ही दोघी मिळून काम करतो. घरात मी पूर्ण बसून राहते असं अजिबात नाही आहे. त्यामुळे काम जास्तीत जास्त केल्यामुळे पण तुम्ही ॲक्टिव्ह राहाल आणि त्यांनी तुमचं वजन कमी होईल असं मला वाटतंय. आणि सातवी टिप जी प्रेग्नंट असलेल्या, प्रेग्नंट नसलेल्या कोणीही अप्लाय केलीच पाहिजे, ती म्हणजे स्वतः किती आपण छान दिसतो याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे तुम्हाला जसं राहायला आवडतं, नीटनेटकं राहायला आवडतं, जसं तुमच्या हिशोबाने करेक्ट आहे की मला फक्त जीन्स आणि टी शर्ट घालायला आवडतं, पण मग तसं छान राहण्याकडे जास्तीत जास्त कल असू द्या. मला ना घरामध्ये फक्त टी शर्ट आणि हाफ पॅन्ट घालायला आवडते, पण मग मी त्याच्यामध्ये काय करते, तर मग मी आज कलर कॉम्बिनेशन कोणता करता येतोय का, किंवा आज समजा मी अशी अगदी पोऱ्यासारखी घरात आहे तर मग मी फेस मास्क घरच्या घरी लावू शकते का, किंवा केसांना मास्क लावून छान काही केसांचं करता येऊ शकतंय का. तर सुंदर दिसण्याकडे आपला जरा थोडा कल असेल ना तर आपल्यालाच आपलं छान वाटतं. आणि या डिलिव्हरीच्या काळानंतरचा जो काळ असतो, जो मे बी डिप्रेशनचा काळ म्हणतात किंवा पटकन डिप्रेशन येऊ शकतं, कारण की खूप लोकं खूप गोष्टी सांगत असतात, त्यांनी फटीक येतं, मग कामाचं fatigue, financial fatigue, emotional fatigue, या सगळ्यामध्ये एकच गोष्ट आपल्याला प्रोत्साहन देऊ शकते, ती म्हणजे स्वतः आणि स्वतः किती आपण छान दिसतो याकडे जर आपला कल असेल ना, की आरशात बघून अरे वा, आता मी थोडीशी जाड दिसतीये पण छान दिसतीये की, असं जरी म्हटलं ना तरी आपल्याला आपलंच काय म्हणतात एनर्जी येते आणि आपला छान आणखीन दुसरा दिवस जो असतो तो छान दिसण्यासाठी एक मोटिवेशन मिळतं, एक इन्स्पिरेशन मिळतं. असं मला वाटतं. अशा ह्याच्यातूनच मी पुढे आलेली आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतेय हे सगळं. कारण की दररोज पहिले 1.25 महिना माझा खूप वाईट होता. मी त्यातले तुम्हाला व्हिडिओज, फोटोज काही वृंदाचे आहेत ते मी 6 महिन्यानंतर शेअर करणार आहे. तिचा जेव्हा फेस मी दाखवणार आहे 6 महिन्यानंतर किंवा दिवाळीनंतर, तेव्हा मी ते व्हिडिओज दाखवेन, तेव्हा तुम्ही बघू शकता I was very tired person, डोळ्याखाली डार्क सर्कल्स होते, स्किन माझी खूप घाण झाली होती. पण एव्हरी डे मी स्वतःला खूप मोटिवेट केलेलं आहे. मला बाकीच्यांनी सांगण्यापेक्षा मी स्वतःला खूप असं की आपल्याला कामाला जायचं आहे आणि वृंदाला मी छान दिसायला हवी आहे आणि मला काहीतरी करून दाखवायचं आहे, हा माझा फोर्स होता ना, त्याच्यामुळे मी मे बी आत्ता अशी छान दिसतीये. आणि हो, आणि मला मी वाटतीये बाबा छान, तुम्ही कोणाला काही वाटत असलं तरी आणि कितीही मला कसेही कोणतेही कमेंट्स आले असले तरीही मला मी छान वाटतीये. आणि त्यामुळे मला एव्हरी डे जरी शूट असो किंवा नसो, काहीतरी करण्याचं एक इन्स्पिरेशन किंवा एक मोटिवेशन मिळतं की चला आज काहीतरी करून बघूया. आज लिटरली मी तुम्हाला सांगते, हा ब्लॉग शूट करायचा आहे. त्याच्यानंतर मी सकाळी वृंदाला आंघोळ घातली आहे, तिची गुटी वगैरे तयार करून ठेवली आहे. त्याच्यानंतर सकाळी मी एक माझा जो डेली ब्लॉग असतो तो शूट केला आहे. आत्ता मी हा ब्लॉग शूट करते. याच्यानंतर माझ्याकडे इंटरव्ह्यूसाठी लोकं येणार आहेत घरी, घराचा इंटरव्ह्यू आहे त्याच्यासाठी. त्यामुळे माझा पूर्ण दिवस व्यवस्थित लाईंडअप आहे आणि मी शूटिंग नसलं तरीही एवढी एनर्जेटिक असते आणि शूटिंगवर तर मला एनर्जेटिक राहायलाच लागतं. त्यामुळे स्वतःला मोटिवेट करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी स्वतः सुंदर दिसणं आणि स्वतःला जे आवडतं ते खाणं, पिणं आणि राहणं खूप गरजेचं आहे. हे सगळं केलं ना तर आपोआप वजन कमी होईल आणि <laughs> मला असं वाटतं की हळूहळू का होईना नक्की वजन कमी होईल आणि माझं तर होईलच. आणि मला गरज आहे का, तर हो आहे गरज. आणि काही दिवसांमध्ये मी बारीक होणारच आहे, पण आत्ता नाही. हे या पूर्ण ब्लॉगचं उत्तर आहे. असं आता खूप झाली बडबड. कसा वाटला हा ब्लॉग मला नक्की सांगा. मी वेगवेगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत आणणार आहे, पण मला ह्या यूट्यूबच्या जर्नीला सुरुवात करायची होती. आता पहिला ब्लॉग तुम्ही पाहिला की मी सेटवर पहिला दिवस माझा कसा होता त्याबद्दलचा होता. खूप उशिरा आला ब्लॉग, मी जूनमध्ये शूट केलेला तर मी जुलैमध्ये पोस्ट केलेला, पण त्या ब्लॉगने मी सुरुवात करते. आता हा माझा दुसरा ब्लॉग आहे ज्याच्यामध्ये मी खरं माझं काय म्हणतात यूट्यूब जर्नी सुरू करते, त्यातला हा ब्लॉग आहे. तर कसा वाटला मला नक्की सांगा. मी छान छान विषय तुमच्याकडे घेऊनच येणार आहे. आणि तुम्हाला जर काही बघायचं असेल, कोणती रेसिपी हवी असेल, कुठल्या मुंबईतल्या प्लेसवर मी जाऊन व्हिजिट करायचं, किंवा फक्त एक विचारू नका की वृंदाचा चेहरा कधी दाखवणार, तो मी दिवाळीनंतरच दाखवणार आहे, त्याच्या आधी मी दाखवणार नाही आहे. त्यामुळे तेवढं सोडून बाकी तुम्ही मला काही विचारा, त्याची मी नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.